नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे एकोणसत्तराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तीन ऑगस्ट, आठ तारखेला नारळी पौर्णिमा आहे, नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. ही माझी जुनीच गझल आहे. गझलेचं नाव आहे हेवेदावे. त्यांना त्यांना अपुरे पडते जीवन हेवेदावे करण्यासाठी. त्यांना अपुरे पडते जीवन हेवेदावे करण्यासाठी. अखेर गेलो मनाविरोधी मनासारखे जगण्यासाठी. त्यांना अपुरे पडते जीवन हेवेदावे करण्यासाठी. अखेर गेलो मनाविरोधी मनासारखे जगण्यासाठी. फार काळ मी घालवलेला दूर जवळचे कळण्यासाठी. फार काळ मी घालवलेला दूर जवळचे कळण्यासाठी. तरी वाटते फारच घाई केली आपुले म्हणण्यासाठी. फार काळ मी घालवलेला दूर जवळचे कळण्यासाठी. तरी वाटते फारच घाई केली आपुले म्हणण्यासाठी. निवृत्तीच्या मनोगताचा वाचू शकलो कुठे उतारा. निवृत्तीच्या मनोगताचा वाचू शकलो कुठे उतारा. उशीर भलता झाला होता डोळे लवकर मिटण्यासाठी. निवृत्तीच्या मनोगताचा वाटू शकलो वाचू शकलो कुठे उतारा. उशीर भलता झाला होता डोळे लवकर मिटण्यासाठी. चुकून सुद्धा मी वादाचा नाद कधीही केला नाही. चुकून सुद्धा मी वादाचा नाद कधीही केला नव्हता. मीच पुरेसा रणांगणावर माझ्यासोबत लढण्यासाठी. चुकून सुद्धा मी वादाचा नाद कधीही केला नव्हता. मीच पुरेसा रणांगणावर माझ्यासोबत लढण्यासाठी. वय झालेल्या त्या वृक्षाच्या पानझडीला विटले अंगण. वय झालेल्या त्या वृक्षाच्या पानझडीला विटले अंगण. इतके कारण पुरले त्याला शांतपणाने वठण्यासाठी. वय झालेल्या त्या वृक्षाला वृक्षाच्या पानझडीला विटले अंगण. इतके कारण पुरले त्याला शांतपणाने वठण्यासाठी. इथे घरांचे मुबलक जंगल गरजेपोटी वाढवलेले. इथे घरांचे मुबलक जंगल गरजेपोटी वाढवलेले. मात्र कुठेही घरपण नव्हते आपुलकीने बसण्यासाठी. इथे घरांचे मुबलक जंगल गरजेपोटी वाढवलेले. मात्र कुठेही घरपण नव्हते आपुलकीने बसण्यासाठी. मला कळेना अवघे जीवन उधळत गेलो कोणासाठी.
मला कळेना अवघे जीवन उधळत गेलो कोणासाठी, वेळ दिली ना आयुष्याने स्वतःकडेही बघण्यासाठी, वेळ दिली ना आयुष्याने स्वतःकडेही बघण्यासाठी. काही काही रंग उधळते फार बेरकी पक्के असती, काही काही रंग उधळते फार बेरकी पक्की असती, पण त्यांचीही घाई होते लवकर भरभर विटण्यासाठी. काही काही रंग उधळते फार बेरकी पक्के असती, पण त्यांचीही घाई होते लवकर भरभर विटण्यासाठी. उपचारातच सापडले मूळ या श्वसनाच्या आजाराचे, उपचारातच सापडले मूळ या श्वसनाच्या आजाराचे, नवे रसायन फवारलेले स्वच्छ हवाही करण्यासाठी. उपचारातच सापडलेले मूळ श्वसनाच्या आजाराचे, नवे रसायन फवारलेले हवा स्वच्छही करण्यासाठी. त्यांना अपुरे पडते जीवन हेवे दावे करण्यासाठी. अखेर गेलो मनाविरोधी मनासारखे जगण्यासाठी, अखेर गेलो मनाविरोधी मनासारखे जगण्यासाठी. धन्यवाद.